नव्याळी मजगावमध्ये नारळी पौर्णिमेचा उत्साह. धार्मिक रीती आणि परंपरेनुसार कोळीवाड्यात आजच्याच दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून समुद्रदेवाला शांत राहण्याचे आवाहन केले जाते. सर्वप्रथम नव्याळी मजगावमध्ये श्रद्धापूर्वक नारळाचे पूजन करण्यात आले. यथासांग नारळाचे पूजन झाल्यानंतर मिरवणुकी काढण्यात आली. यामध्ये नव्याळीतील आबालवृद्ध व महिला वर्गांचा मोठ्या प्रमाणावर समावेश होता. पूर्वपरंपरापार चालत आलेल्या रीतीप्रमाणे ठरलेल्या जागी समुद्रदेवाला नारळ अर्पण करण्यात आल्या. त्या अगोदर समुद्रदेवाची करुणा भागण्यासाठी आरतीही घेण्यात आली आणि सुख, समृद्धी आणि यशस्वीता प्रत्येकास लाभो मजगावकर नवी आईकरांना, अशी प्रार्थनाही करण्यात आली.